नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fauji Maharashtracha आपल्या मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, जर तुम्हाला नेव्हीमध्ये जायची इच्छा असेल, जर तुम्हाला नेव्हीसारखं काम करायची इच्छा असेल, परंतु तुमचं शिक्षण तेवढं नाही आहे, तुमचं वय बसत नाही आहे, काही हरकत नाही मित्रांनो. भारतीय तट तटरक्षक म्हणजेच कोस्ट गार्ड याच्यामध्ये काही वेकेन्सी आलेल्या आहेत. या वेकेन्सी मित्रांनो सिम्पल तुमच्या दहावी पासवर भरल्या जातात आणि याच्यामध्ये पहिली गोष्ट म्हणजे दहावी पास, त्यासोबत अठरा ते तेवीस वयपर्यंत चालतं. त्याच्यामुळे आणि काम जर आपण मित्रांनो पाहिलं तर काम मॅक्झिमम नेव्हीसारखंच आहे. तटरक्षक म्हणजेच आपल्याला समुद्राची बॉर्डर सांभाळायची. तर काय या वेकेन्सी आहेत, पात्रता काय असणार आहेत, वयोमर्यादा काय असणार आहे, फॉर्म कसा भरायचा, याच्याबद्दलच हा सविस्तर व्हिडिओ आहे मित्रांनो. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. त्याचसोबत मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असाल आणि तुम्हाला जर आर्मी, नेव्ही, एअरफोर्स तसंच पोलीस भरती, एस एस जी डी याचे जर तुम्हाला व्हिडिओ पाहायला आवडत असतील किंवा इन फ्युचर तुम्हाला यामध्ये भरती व्हायचं असेल तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब करू शकता, बाजूला असलेले बेल आयकॉन प्रेस करू शकता, म्हणजे प्रत्येक व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, सुरुवातीच्या व्हिडिओला त्यापूर्वी माझी मी थोडी माहिती सांगतो. मी आहे तुषार आणि तुमचा Fauji Maharashtracha आपला मराठी चॅनल.
अशा प्रकारे मित्रांनो, हे नोटिफिकेशन तुम्ही इथे बघू शकता. Join Indian Coast Guard mini
As a Navik General Duty and Navik Domestic Branch through Coast Guard involvement personnel test. याच्यामध्ये तुम्ही जर पाहिलं तर फ्रॉम अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दरम्यान आपल्याला हे फॉर्म पूर्णपणे ऑनलाईन पद्धतीने भरायचे आहेत. एलिजिबिलिटी कंडिशन जर मित्रांनो आपण इथं पाहिली तर मेल सिटीजन्स फक्त इथं जे काय आहे त्या फॉर्म भरू शकतात. एज्युकेशन क्वालिफिकेशनचा विचार केला, नाविक जी डीसाठी बारावी पास जे विद्यार्थी आहेत, ज्यांचं ब एज्युकेशन बारावी पासपेक्षा जास्त झालं, ज्यांच्याकडे मॅथ्स आणि फिजिक्स बारावीला त्यांनी घेतलं असेल, त्यांनी तेच हा फॉर्म नाविक जी डीचा भरू शकतात. आणि त्यानंतर नाविक डोमेस्टिक ब्रांच आहे, तर जे विद्यार्थी दहावी पास आहेत ते सुद्धा हे फॉर्म भरू शकतात. म्हणजेच तुम्ही फक्त दहावी पास असाल तरी तुम्ही डायरेक्टली कोस्ट गार्डमध्ये भरती देण्यासाठी पात्र आहात. तर एज विचार एजचा जर विचार केला तर अठरा ते बावीस वर्ष जे आहे ते नाविक जी डीसाठी आणि नाविक डी बीसाठी म्हणजेच डोमेस्टिक ब्रांचसाठी तुम्ही इथे भरती देऊ शकता. एक सप्टेंबर दोन हजार तीन ते एकतीस ऑगस्ट दोन हजार सात या दरम्यान तुमची जन्मतारीख असेल तर तुम्ही तुम्ही जे आहे ह्या फॉर्मसाठी पात्र आहात आणि तुम्ही हा फॉर्म भरू शकता. आता मित्रांनो, वेकेन्सी इथं पाहूया. तर नाविक जी डीसाठी झोन वाईज इथे वेकेन्सी दिले आहेत, नॉर्थ, वेस्ट, ईस्ट, साऊथ आणि सेंटर. तर आपला जो झोन येतो तो म्हणजे वेस्ट झोन येतो. यामध्ये अनरिझर्व आहेत कॅटेगरीमधले वीस वेकेन्सी आहेत. ई डब्ल्यू एससाठी पाच वेकेन्सी, ओ बी सीसाठी चौदा, एस टीसाठी सहा, एस सीसाठी आठ, असे जवळजवळ त्रेपन्न वेकेन्सी तुम्ही मित्रांनो आपल्या वेस्ट झोनसाठी आहेत. त्यानंतर नाविक जे नाविक डोमेस्टिक ब्रांच आहे यांच्यासाठी सुद्धा नऊ वेकेन्सी आहेत आपल्या वेस्ट झोनमध्ये. इथं तुम्ही बघू शकता मित्रांनो, वेस्ट झोनमध्ये कोणकोणत्या गोष्टी येतात तर गुजरात, राजस्थान, महाराष्ट्र, गोवा, दादर अँड नगर हवेली आणि दमन आणि दीव हे जे स्टेट आहेत आपल्या वेस्ट झोनमध्ये येऊन जातात.
तर याच्यामध्ये भरतीची प्रोसेस जी आहे ती पूर्णपणे आपल्याला इथे दिलेली आहे. कशाप्रकारे काय होणार आहे, यासाठी डॉक्युमेंट कोणकोणते लागणार हे सुद्धा तुम्हाला वेगळ्या व्हिडिओमध्ये मिळून जातील. पुढे जाऊयात मित्रांनो. पुढे गेल्यानंतर तुम्ही ते बघू शकता की कशाप्रकारे आपली एक्झाम असणार आहे. म्हणजे जवळजवळ सेक्शन वन सेक्शन टूमध्ये आपली एक्झाम असणार आहे. यामध्ये तुम्हाला मॅथ्स, सायन्स, इंग्लिश, रिझनिंग हे करायचं आहे आणि सेक्शन टूमध्ये मॅथ्स आणि फिजिक्स असणार आहे. तर अशा प्रकारे पूर्णपणे सिलेबस आहे तो तुमचा दहावी आणि बारावीच्या बेसवरच असणार आहे, वेगळं इथे काही नसणार आहे मित्रांनो. त्याच्यानंतर पुढे जाऊ मित्रांनो, जवळजवळ सतरा पानांची पी डी एफ आहे. पूर्णपणे पी डी एफ जर आपण वाचत बसलो तर आपला व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे ज्या मेन मेन गोष्टी आहेत तेच आपण इथे पाहणार आहोत. तर फिजिकल फिटनेसच्या टेस्ट जर आपण मित्र मित्रांनो इथं विचार केला तर candidates are advised to be in possession of sport ring, म्हणजेच तुम्हाला shoe, T shirt, trouser etcetera या हे घालून तुम्हाला तिथपर्यंत जायचं आहे. आणि सोळाशे किलोमीटर रन तुम्हाला सात मिनिटात करायचे, वीस स्क्वॉट्स अप्स म्हणजे उठक बैठक तुम्हाला करायचे आणि दहा पुशअप, हेच तुमचं फिजिकल इथे असणार आहे. डॉक्युमेंटसाठी तुम्हाला मित्रांनो तिथं बघू शकता की दहावी बारावीचं तुमचं जे काय आहे ते सर्टिफिकेट, त्याच्यानंतर आयडेंटिटी प्रूफ, आधार कार्ड किंवा पॅन कार्ड किंवा वोटर I D card किंवा ड्रायव्हिंग लायसन्स किंवा पासपोर्ट हे असणं इथं गरजेचं आहे. बाकी जे काय डॉक्युमेंट आहेत तुम्हाला वेगळ्या व्हिडिओमध्ये सांगण्यात येऊन जाईल. मेडिकलसुद्धा इथे होतं मित्रांनो. मेडिकलसाठी तुम्हाला वेगळ्या एक व्हिडिओ, डिटेल व्हिडिओ म्हणजे याच्या आधी तुम्ही पाहिले असतील तर तुम्ही ते तेही व्हिडिओ इथे लागू होतात. परंतु जर तुम्हाला डिटेल फक्त जो काय कोस्टगार्डचा व्हिडिओ आहे तो हवा असेल तर सिम्पल तुम्हाला तोसुद्धा मिळून जाईल. पुढे जाऊयात मित्रांनो, खूप सारे इन्स्ट्रक्शन आहेत. तुम्ही इन्स्ट्रक्शन वाचायचे असेल, तुम्हाला ही पी डी एफ हवी असेल, तुम्हाला काय करायचं आहे, डायरेक्टली आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जायचं आहे आणि ही पी डी एफ डाउनलोड करून घ्यायची आहे. आता मित्रांनो एक्झामचा विचार करूया आपण. एक्झाम जी असणार आहे नाविक जी डी आणि नाविक डोमेस्टिक ब्रांच यांची एप्रिल फर्स्ट जे आहे ते फर्स्ट स्टेज एप्रिलच्या दोन हजार पंचवीसच्या आसपास असणार आहे आणि सेकंड स्टेज जी आहे ती जून पंचवीसमध्ये असणार आहे आणि सेकंड थ्री जी आहे ती स्टेज थ्री आपली सप्टेंबरच्या आसपास, म्हणजे ही पूर्ण वर्ष ह्या एक्झाममध्ये जाऊ शकते. जर तुम्ही पोलीस भरतीचा विचार करत असाल किंवा जर तुम्ही आर्मी भरतीचा विचार करत असाल तर याचासुद्धा एकदा नक्की विचार करा आणि याचासुद्धा फॉर्म भरून टाका.
आशा करतो की मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडल्यास प्लीज एक लाईक करा. त्याचसोबत मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनल जर नवीन असाल तर प्लीज एक सबस्क्राईब करा. मित्रांनो पुन्हा भेटूया अशा एखाद्या व्हिडिओसह, अशा एखाद्या विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.